मळे भागात आष्टा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशाल शिंदे यांची प्रचारात आघाडी. आष्टा नगरपालिका दोन हजार पंचवीस प्रचारात अनेकांनी आघाडी घेतली आहे. आष्टा शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विशाल शिंदे यांनी मळे भागातील आपला दौरा पूर्ण करून मळे भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्यासोबत प्रभाग क्रमांक दोनचे आष्टा शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नंदकुमार बसुगडे व स्नेहा माळी यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मळे भागात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून भविष्यात दिल्या जाणाऱ्या नागरी सुविधांची माहिती देण्यात आली. आष्टा शहराला अनेक मळे भाग आहेत. आष्टा शहरापासून चार पाच किलोमीटर अंतरावरती एक मळे आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या नागरी सुविधा बाबत अडचणी निर्माण होतात. त्यावरही मात करत आष्टा शहर विकास आघाडीने त्यांच्या सर्व सोयी देण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यातही सर्व सोयी सुविधा दिल्या जातील, असे विशाल शिंदे म्हणाले.
जरा घोषणा एक.
आष्टा शहर विकास आघाडीचा, आमदार जयंत पाटील साहेबांचा.
माननीय विलासराव शिंदे साहेबांचा, माननीय विशाल भाऊंचा, माननीय बसुडे साहेबांचा, सौ स्नेहा माळींचा, आष्टा शहर विकास आघाडीचा.